महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक नुकतीच झाली आहे. राज्यातील दोन मोठे पक्ष फुटल्यानंतर आणि दोन्ही पक्षांच्या आमदारांनी आपल्या नेतृत्वात बदल केल्यानंतरची ही पहिलीच विधान परिषद निवडणूक होती. त्यामुळे कोणाचे आमदार नेमकं कुणाशी निष्ठावंत आहेत याचा निर्णय देणारी ही निवडणूक होती. आपापल्या पूर्वाश्रमीच्या सहकाऱ्यांची आणि आताच्या विरोधकांची जिरवण्याची चांगलीच संधी चालून आली होती. मात्र ज्या अपेक्षेने हा सगळा घाट घातला गेला तो महाविकास आघाडीच्या चांगलाच अंगलट आलाय. विशेषतः शरद पवार यांची या निवडणुकीने सपशेल निराशा केली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी ही निवडणूक झाली. भाजपने 5, शिवसेना 2, राष्ट्रवादी 2, काँग्रेस 1, उबाठा 1 असे उमेदवार रिंगणात उतरणार होते. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना पाठिंबा देऊन रिंगणात उतरवलं. वास्तविक शेतकरी कामगार पक्षाचा एकच आमदार विधानसभेत आहे आणि जिंकून येण्यासाठी किमान 23 आमदारांची मतं मिळवणं आवश्यक होतं. त्यामुळे जयंत पाटील यांचा विजय काहीसा अवघड होता. मात्र तरीही त्यांना घोड्यावर बसवण्यात आलं. अजित पवार यांनी शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना रिंगणात उतरवलं. त्यांचे दोन्ही आमदार विजयी होण्यासाठी 46 मतांची आवश्यकता होती. मात्र एवढी मतं अजित पवार यांच्याकडे नव्हती. काँग्रेसची 37, शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना यांच्या मतांची बेरीज करून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि उबाठाचे मिलिंद नार्वेकर सहज निवडून येतील आणि उरलेल्या मतांमध्ये अजित पवार यांच्या फुटू शकणाऱ्या आमदारांच्या मतांची भर घालून तिसरा उमेदवार निवडून आणता येईल असा पवारांचा होरा असावा. राष्ट्रवादीचे सगळे आमदार अजित पवार यांच्या सोबत नाहीत असा संदेश त्यामुळे राज्यभरात गेला असता. प्रत्यक्ष निवडणुकीत मात्र सगळीच गणिते उलटसुलट झाली. महाविकास आघाडीचे सगळे आखाडे चुकले आणि काँग्रेसचीच मते फुटली. प्रत्यक्षात अजित पवार यांच्याकडे हक्काची 42 मते असताना त्यांच्या उमेदवारांना 47 मते मिळाली. अजित पवार यांनी अधिकची 5 मतं खेचून आणली. eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार यांची रणनीती निर्णायक ठरली आणि शरद पवार तसेच त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनसुब्यांना सुरुंग लागला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं तर शरद पवार, uddhav thackeray आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीचा विजय झाला. विशेषतः अजित पवार यांच्यावर मोठी नामुष्की आली. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे अनेक आमदार शरद पवार यांच्या वाटेवर असल्याची चर्चा जाणीवपूर्वक पसरवण्यात आली होती. विधान परिषद निवडणूक ही त्यासाठीची लिटमस टेस्ट होती. अजित पवार त्यात अव्वल गुणांनी पास झाले आहेत. एकही आमदार न फुटल्याने राष्ट्रवादीचे सर्व आमदार त्यांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय. शरद पवार यांच्यासाठी हा आता मोठा धक्का आहे.